नमस्ते, मी Yogesh Kute. LetsUpp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. कोणत्या सरकारचं प्रमुख काम काय असतं? तुमच्या मनात वेगवेगळे विचार आले असतील. तर प्रत्येक सरकारचं एकच काम असतं आणि त्याची एकच नंबरची प्रायोरिटी ठरलेली असते आणि ती प्रायोरिटी असते कोणत्याही परिस्थितीमध्ये पुन्हा सत्तेवर येणं. आणि पहिल्या एक ते दहा प्रायोरिटी जरी तुम्ही मोजल्या तरी प्रायोरिटी तीच असते की आपलं सरकार पुन्हा सत्तेवर कसं येईल हे पाहणं आणि मग त्यासाठी कोणत्याही लेवलला जाऊन कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकप्रिय घोषणांचा पाऊस करणं, असं प्रत्येक सरकार करत असतं. आणि आज उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी जो महाराष्ट्रात अर्थसंकल्प मांडलेला आहे त्याच्यामध्ये त्यांचं उद्दिष्ट साफ दिसून आलेलं आहे. ते उद्दिष्ट आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा mahayuti सत्तेवर येणं, पुन्हा ajit pawar, devendra fadnavis आणि eknath shinde हे पुन्हा सत्तेवर येणं, हेच उद्दिष्ट समोर ठेवून स्वाभाविकपणे तो अर्थसंकल्प सादर झालेला आहे. या महायुतीला पुन्हा सत्तेवर येण्यासाठी जवळपास शेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा खर्च येणार आहे. होय, शेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा खर्च यासाठी येणार आहे. तुम्ही आकडा अतिशय बरोबर ऐकलेला आहे. असं काय घडलेलं आहे की सत्तेवर येण्यासाठी सरकारला एवढा मोठा खर्च अर्थसंकल्पातनं, सरकारच्या तिजोरीतनं खर्च करावा लागत आहे? तर याचं सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं दारुण पराभव झाला त्यामुळं जी लोकभावना आहे ती जर महायुतीसाठी सकारात्मक करायची असेल तर अशा लोकप्रिय गोष्टांचा पाऊस पाडल्याशिवाय कोणताही पर्याय नव्हता. आणि अपेक्षेप्रमाणे मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना ही आता प्रत्यक्षामध्ये अर्थसंकल्पात जाहीर झालेली आहे. या योजनेसाठी तब्बल शेहेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला खर्च होणार आहेत. एकवीस ते साठ या वयोगटातील ज्या पात्र महिला असतील त्या प्रत्येक महिलेला महिन्याला पंधराशे रुपये सरकारच्या तिजोरीतनं दिले जाणार आहेत. मध्य प्रदेशमध्ये ज्या पद्धतीनं शिवराजसिंग चौहान यांनी अशा पद्धतीची योजना आखूनच भाजपला त्या ठिकाणी दिलं, मोठं यश मिळवून दिलं होतं, त्याचीच एक पुनरावृत्ती अजित पवारांना आणि महायुतीला महाराष्ट्रात पुन्हा करायची आहे आणि त्यासाठीच या योजनेची गेले महिनाभर चर्चा होती, त्यानुसार ही घोषणा झालेली आहे. खरोखरीच अशा घोषणामुळे एखादं सरकार पुन्हा सत्तेवरती येतं. मला वाटतं अजित पवारांसमोर हसन मुश्रीफ यांचा मोठा अनुभव असावा. हसन मुश्रीफ हे जेव्हा कामगार मंत्री होते तेव्हा त्यांनी त्यांच्या कागल विधानसभा मतदारसंघातली प्रत्येक महिला किंवा प्रत्येक कुटुंब कोणत्या ना कोणत्या सरकारी योजनेशी जोडलं जाईल अशा पद्धतीनं काम केलं होतं. संजय गांधी निराधार योजना असू द्या, श्रावण बाळ योजना असू द्या किंवा गरिबांसाठी घरकुल असू द्या, त्यांच्या मतदारसंघातलं प्रत्येक घर ना घर अशा एक लाभार्थी बनवून त्यांनी टाकलेलं होतं आणि त्यामुळंच स्वतः अल्पसंख्याक असूनही हसन मुश्रीफ कधीच पराभूत कागलमधनं आतापर्यंत झालेले नाही आहेत. देश पातळीवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अशा योजनांना रेवडी कल्चर म्हणून त्याच्यावर टीका केलेली होती, पण त्यांनी देखील रेवडी कल्चरच एक वेगळ्या प्रकारे अंमलात आणलेलं होतं. या देशातील नागरिक हे लाभार्थी बनवून टाकायचे आणि त्यांच्याकडनं आपल्या पदरात मतं घ्यायची, असं हे साधारणपणे गणित आहे. तर महाराष्ट्रातील दोन कोटीहून अधिक महिला एका या निर्णयामुळे लाभार्थी होणार आहेत. सरकारच्या योजनेचा त्यांना फायदा होणार आहे. अर्थात या योजना ज्या आहेत त्या गरिबी कमी करण्याच्या आहेत की मतदान लाटण्याच्या आहेत, यावर देखील वेगवेगळी मतं आहेत. नुकताच ज्येष्ठ विचारवंत, ज्येष्ठ पत्रकार विनय हर्डीकर यांचा अमृत महोत्सवाचा कार्यक्रम पुण्यात पार पडलेला होता. त्यांनी गरिबीला प्रतिष्ठा देण्याचं काम सरकार करते, ही प्रतिष्ठा देण्याचं काम म्हणजे राजकीय नीचपणा आहे, अशा पद्धतीनं त्यांनी या सगळ्या रेवडी कल्चरचं वर्णन केलेलं होतं. म्हणजे गरिबाला श्रीमंत बनवण्याऐवजी गरिबांना असं सरकारी तिजोरीतनं पैशाचं वाटप करायचं, गरिबीला प्रतिष्ठा मिळवून द्यायची आणि प्रत्यक्षामध्ये सरकारनं कोणतंही ठोस मूलभूत काम करायचं नाही, असं जे कल्चर आहे, अशी जी राजकीय संस्कृती उदयास आलेली आहे त्याला अनेक असे विचारवंत विरोध करत आहेत. पण निवडणुकीपुढे सगळेच गणित हे कोलमडून पडतं की प्रत्येक सरकार किंवा प्रत्येक राजकीय पक्ष अशाच पद्धतीच्या घोषणा करतो. न राहुल गांधी यांनी देखील खटाखट खटाखट असं म्हणत आपलं सरकार सत्तेवर आल्यानंतर प्रत्येक महिलेला साडेआठ हजार रुपये महिना त्यांच्या खात्यामध्ये जमा करणार असं आश्वासन दिलेलं होतं. त्यांची जी न्याय जी संकल्पना होती त्याच्यामध्ये देखील त्यांनी गरिबी हटवण्यासाठी दर महिन्याला दोन हजार एकोणीसमध्ये साडेसात हजार रुपये आपण त्या गरीब कुटुंबाला देणार असं जाहीर केलेलं होतं. पण अशा योजनांमधनं गरिबी कमी होत नाही असा जगभराचा अनुभव आहे. पण मतदारांना चूज करण्यासाठी, मतदारांना एक लुभावण्यासाठी अशा प्रकारच्या योजना आखल्या जातात. शेहेचाळीस हजार कोटी ही काही कमी रक्कम नाही आहे. महाराष्ट्राचा जर एक महसूल जर पाहिला तो साधारणपणे पाच सव्वा पाच लाख कोटी रुपये आहे. त्यातले शेहेचाळीस हजार कोटी रुपये म्हणजे जवळपास दहा टक्के रक्कम ही एका योजनेवरतीच खर्च होणार आहे. जेव्हा सरकार कोणत्याही योजनेसाठी, कोणत्याही सरकारी कामासाठी, नोकर भरतीसाठी जेव्हा काही कारणं सांगतं त्याच्यामध्ये सरकारकडे पैसा नाही, सरकारकडे महसूल नाही, सरकारच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे असं आपल्याला ऐकवलं जातं. पण जेव्हा सरकारला निवडणूक जिंकायची असते तेव्हा ते मुक्त हस्ताने अशा प्रकारे गोष्टींची सरबत्ती करतात आणि त्याच्यामध्येच सगळे मतदार हे चिंब नाव निघतात. आता ही योजना किती दिवस चालणार, त्याचे त्यासाठीची जी शेहेचाळीस हजार कोटी रुपये कसे उभे करणार, प्रत्यक्षामध्ये हे सरकार पुन्हा रिपीट होणार का, असे अनेक प्रश्न आहेत. पण मला वाटतं महायुतीनं आता एक मतदारांना त्यांच्या खिशात, त्यांच्या अकाउंटमध्ये थेट पैसे जमा करण्याचा एक चंगच बांधलेला आहे आणि वेगवेगळ्या योजना त्याच्यामध्ये आखलेल्या आहेत. मला वाटतं ajit pawar यांनी महिलांसाठी या अर्थसंकल्पामध्ये विशेष भर देण्यात आले दिलेला आहे आणि त्यातूनच दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी आर्थिक मदत करणारी योजना त्यांनी जाहीर केलेली आहे. मला वाटतं या अर्थसंकल्पातली आणखी एक जी महत्त्वाची गोष्ट आहे की मुलींसाठी व्यावसायिक अभ्यासक्रमासाठीचं जे शुल्क आहे ते शुल्क देखील सरकार आता भरणार आहे आणि त्यासाठी दोन हजार कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. ओ बी सी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांच्यासाठी हा मोठा दिलासादायक असा निर्णय ठरणार आहे. एकूणच महिला विषयक, महिला केंद्री असा हा बऱ्यापैकी अर्थसंकल्प आहे. स्टार्टअपमध्ये देखील महिलांसाठी वेगळी योजना सुरू करण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदी यांची जी स्टाईल आहे की महिला लाभार्थींपर्यंत सरकार जास्तीत जास्त पोहोचवायचं आणि या ज्या महिला लाभार्थी असतात त्याच मतदानासाठी पुढे येतात, त्याच आपल्याला मत करतात असं नरेंद्र मोदी यांचा ठाम समज आहे आणि त्यामुळंच तोच कित्ता मला वाटतं राज्यामध्ये आता महायुतीनं स्वीकारलेला आहे. पण या सगळ्या जे याचा जर आपण गोळाबेरीज पाहिली तर अनेक योजनांवरती मोठ्या प्रमाणात खर्चाची घोषणा करण्यात आलेली आहे. प्रत्यक्षामध्ये या योजना या आर्थिक संकट तर राज्यासमोर नव्याने उभं करणार नाहीत ना, याची देखील शंका आता अनेकांना आगामी काळात येऊ शकते. पण प्रत्यक्षात तरी ajit pawar हे आता फोर आणि सिक्सर मारण्याच्या तयारीला लागलेले आहेत. त्यांच्याकडे दिवस कमी आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये नाराज असलेल्या मतदाराला आपल्याकडे खेचण्यासाठी पुढचे आणखीन काही दिवस विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागेपर्यंत घोषणांचा असाच पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बजेट हे त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं होतं आणि त्यातनं जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात एक लाभार्थी बनवणाऱ्या घोषणा या सरकारने केलेल्या आहेत. प्रत्यक्षामध्ये या घोषणांमुळं किंवा या बजेटमुळं महायुतीला काही फायदा होईल का हे मतदानाच्या नंतरच आपल्याला कळू शकेल. पण सध्या तरी ajit pawar हे टी ट्वेंटी ट्वेंटी खेळण्याच्या मानसिकतेत आलेले आहेत आणि कमी दिवसांमध्ये जास्तीत जास्त मतदार आपल्याकडे आकर्षित करण्याच्या कामाला लागलेले आहेत आणि त्याचा आजचा मोठा पल्ला मला वाटतं त्यांनी आज गाठलेला आहे. पण यासाठी जो खर्च आहे तो लक्षात ठेवा, शेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्च होणार आहेत. म्हणजे mahayuti जर सत्तेत आलीच तर हे शेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्च करून सत्तेत आली असं आपल्याला म्हणता येऊ शकेल. तुम्हाला काय वाटतं, या योजना खरोखरीच महायुतीला राजकीयदृष्ट्या फायदेशीर ठरू शकतील? तुमचं जे मत असेल ते नक्की कळवा. पाहत राहा LetsUpp Marathi.